काळोख सर्व
हम्म.
हा जरा जास्त
काळोखात आम्हाला तसं काही दिसत नाही ना.
हा हा दिसणार.
आम्हाला कसं दिसायला पाहिजे.
फक्त तुम्हाला आवाज ऐकू येत आहे, काही वेळाला सारा तुम्हाला दिसणार.
हो काय म्हणतो, कसं आहे?
हम्म. बोला,
हो लग्न लावायचे ती वधू वर कुठं आहे?
वधूवर पाहिजे, लग्न कुणाचं लावायचंय?
कुणाचं?
आतापर्यंत फक्त आवाज ऐकला, लग्न कुणाचं लावायचंय?
हो
पहा. शांत व्हा,
त्यांना शांत कर, शांत कर.
घाबरू नका.
लवकर लावा लग्न एकदाच.
हे माझं लग्न लावणार.
हे बरोबर आहे.
पाहिलं,
दक्षिणा महत्वाची ना.
तू नाही माणसाला आहे,
आतापर्यंत माणसांची लग्न लावला.
तू माणसात आहे तू.
हे ब्राह्मणा, या आत्म्यांचं लग्न मला लावायचंय आणि हे जर का लग्न तू लावलं नसशील तर तुझी मान मारल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
यांचं कोणी लग्न लावलं? अरे देवा, काय करणार? नाही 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 लाव नाही, आम्हाला जगायचं आहे, उद्या काहीतरी वेगळं करायचं आहे असं म्हणतो, काही खरं दिसत नाही.
हम्म.
तर काय म्हणतो यांचं अगोदर तर काय एवढ्यातच मेलो, तर पुढे काय करणार बापा?
अगोदरच मांडला तुम्ही. बरोबर आहे. असू द्या, प्रगती प्रगती करायला हवी.
कपाळाची प्रगती आता होणार, आता तिकडे वाट बघता यांच्यासारखं आमचं होणार आता.
हा, मिळणार आणखी दक्षिणा मिळणार.
घाबरू नका
हा ह्याच्यात वधू आणि वर कुठचा हे काही दिसत नाही मला.
ब्राह्मण हो, ही जी तुमच्या नेत्रासमोर उभी आहे ही वधू आहे आणि या वधूचं लग्न या वराशी तुम्हाला करायचंय.
हा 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 वर, हा वर,
हम्म.
ही खाली नाही नाही, ही नवरी, तो नवरा आणि तुम्ही कोण?
हा खाली. नवरी नवरा मरणाआधी काय पाप केलं होतं का?
हो,
लवकर मेला ते. तुझं आधी लग्न झालं होतं?
नवरा जिवंत आहे तिचा.
काय नवरा आहे तुझी?
काय करणार?
आहे, बरं झालं आहे ती तरी आहे.
बरं झालं, बरोबर आहे.
यानं पाप खूप केलं वाटतं, वळवळतो
कुठे जिवंतपणी?
ब्राह्मण
जिवंतपणी
हो हो हो, बरोबर.
मुहूर्त करता उपयोगाचा नाही.
लोकांना ठाक. हो, पण माझा कसा आहे, शास्त्रात लग्न लावायला
कसं शास्त्र,
हो, शास्त्र बरोबर आहे.
शास्त्र महत्वाचं आमचं.
तुमची शास्त्र माणसांच्या लग्नात, हे आत्म्यांचं लग्न आहे.
हा म्हणजे
तेव्हा इथं सारं माझ्या म्हणण्यानुसार होणार.
मला जमणार नाही, मी जात
बरोबर आहे. सांगा सांगा तुमच्या तोंडाने, मी काय
तुमच्या नादी लागणार नाही, तुमच्या नादी लागणार मी मरणार.
काय करणार आता?
तेव्हा सर्वप्रथम होम प्रज्वलित करा.
हा नाही काय
प्रथम फेरे, कारण हे आत्म्यांचं लग्न आहे.
अग्नी काष्ट आणलेली आहे.
हा म्हणजे सगळं वेगळं करायचं, तसं मंत्रही वेगळंच म्हणाय.
होय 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 होय.
पण धनाचं काय
धन पुष्कळ मिळणार. होऊ द्या सुरुवात.
कुठलं आता आणा इथे काढून देतो
नारदा,
काय
आत्म्यांचं लग्न.
हो, काय करताय काय?
सांगतो.
हो हो, भवनात असणारी काष्ट पडतील जमिनीवर.
अरे देवा,
काय करताय काय?
आता यांना पेटवतो, इथं पेटवतो.
काय? लवकर.
हो, लवकर लवकर, आम्हाला जायचं आहे, घाई आहे.
चिंता करू नका, पुढचा विचार करू नका.
हा.